आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. Congress पक्षाकडनं उत्तर मुंबईतनं उमेदवारी मिळाल्यानंतर Urmila Matondkar प्रचाराचे नवे नवे फंडे वापरताना दिसतेय. उर्मिलानं आधी रिक्षा चालवत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, तर आज kandivali च्या चारकोपमध्ये उर्मिला चक्क cricket खेळताना बघायला मिळाली. कधी vada pav, कधी रिक्षा, तर कधी लकडी की काठी म्हणत मतदारांना रिझवण्याचे प्रयत्न करताना उर्मिला सध्या दिसतेय.
4 run. Thank you, thank you ma'am.
तो येन केन प्रकारेण मतं मिळावीत म्हणून आपण बघतोय अट्टाहास जो आहे तो सध्या उमेदवारांचा सुरू आहे. प्रचाराचे विविध फंडे वापरताना Urmila Matondkar ही दिसते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.